चंद्रभागा नदीचं स्थान भाविकांच्या मनात देवते समान. पंढरपुरात आलं की चंद्रभागेत स्नान करायचं आणि विठ्ठलाचं दर्शन घ्यायचा हा नेम ठरलेला. त्यामुळे वारकरी भाविकांच्या भावना या नदीशी पूर्वापार जोडल्या गेल्यात. त्याचा गैरफायदा घेऊन चंद्रभागेचं पाणी तीर्थ म्हणून विकण्यात येत असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. हे प्रकरण नेमकं काय आहे हे जाणून घेऊया आजच्या या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय बोल बिंदास. भीमा राज्यातली महत्वाची नदी. पंढरपुरात तिचा आकार चंद्रासारखा दिसतो म्हणून तिला तिथं चंद्रभागा म्हणतात. वारकरी संप्रदायात चंद्रभागेला मोठं आदराचं स्थान आहे. अनेक अभंगामध्ये चंद्रभागेचा उल्लेख आढळतो. पंढरीचा वास चंद्रभागे स्नान अनेक दर्शन विठोबाचे हा संत नामदेव महाराजांचा अभंग चंद्रभागेचं मोठेपण सांगतो. वारकरी आणि भाविक भक्त विठ्ठलाचे दर्शन घेण्यापूर्वी चंद्रभागेत स्नान करतात. या स्नानाला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. चंद्रभागेत स्नान केल्यानं पाप धुवून निघतात आणि मन शुद्ध होतं अशी भावना आहे. पण पंढरपुरात भाविकांच्या भावनेशी खेळण्याचा प्रकार आता समोर आलाय. भाविकांकडून पैसे घेऊन चंद्रभागेचं पाणी तीर्थ म्हणून विकलं जात आहे. मंदिर समितीकडे काम करणाऱ्या बीव्हीजी कंपनीच्या खासगी सुरक्षा रक्षकानेच हा गोरखधंदा सुरू केल्याचं पुढे आलंय. मंदिर परिसरातील सीसीटीव्हीत हा प्रकार कैद झालाय. चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीमध्ये सध्या वाढ झाली, त्यामुळं महाद्वार घाटावरून नदीत उतरण्यास भाविकांना प्रतिबंध करण्यात आलाय. या ठिकाणी बॅरिगेट लावून बीव्हीजी कंपनीचे कंत्राटी सुरक्षा रक्षक नेमण्यात आले. मात्र हे सुरक्षा रक्षक नदीतील पाणी भाविकांना तीर्थ म्हणून विकत असल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. खरं तर बीव्हीजी कंपनीला मंदिर सुरक्षेचा ठेका मिळाल्यापासून ही कंपनी सतत वादात सापडत आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आणि प्रशासन या पूर्वीच्या घटनांवर कठोर कारवाई केली नसल्यानं अशा घटना वाढत असल्याची तक्रार केली जाते. पंढरपुरात भाविकांना बीव्हीजी कंपनीच्या खासगी सुरक्षा रक्षकानं बेदम मारहाण केल्याची घटनाही काही दिवसांपूर्वी घडली होती. रांगेत उभ्या असलेल्या वारकऱ्याला सुरक्षा रक्षकानं मारहाण केली होती. आता तर थेट चंद्रभागेचं पाणी तीर्थ म्हणून विकलं जातंय. भाविकांच्या भावनांशी खेळ केला जातोय. या गोरखधंद्याची व्याप्ती मोठी असण्याची शक्यता व्यक्त होती. दुसरीकडे या सौदेबाजीबद्दल भाविक व वारकरी संप्रदायातून नाराजी व्यक्त होताना दिसते. खरं तर चंद्रभागा तुमची, आमची, सर्वांची. केवळ दर्शनाने वारकरी आनंदित होतात. अशा या गरीब कष्टकरी शेतकऱ्यांसह सर्वांना माया प्रेम देणाऱ्या या नदीच्या पाण्याचा असा धंदा करणं कुणालाच रुचलेलं नाही, पटलेलं नाही. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.